न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
शिक्षण ही एकमेव अशी जादू आहे की ते आपल्या कुटुंबाचे भवितव्य घडवू शकते. विद्यार्थ्यांनी खेड्यातून अथवा ग्रामीण भागातून आलो आहे ही भावना मनातून काढून टाकून शिक्षणाबाबत जिद्द आणि स्वप्न उराशी बाळगावी, असे प्रतिपादन आमदार लहू कानडे यांनी बारावीतील गुणवंत विद्यार्थ्यांच्या सत्कार प्रसंगी बोलताना केलंय. shrirampur येथील यशोधन संपर्क कार्यालयात shrirampur विधानसभा मतदारसंघातील shrirampur शहर आणि ग्रामीण तसेच राहुरी तालुक्यातील बत्तीस गावातील इयत्ता बारावीच्या परीक्षेत विविध शाखेतून प्रथम, द्वितीय आणि तृतीय क्रमांक मिळवलेल्या सुमारे दोनशे गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार आमदार लहू कानडे यांच्या हस्ते करण्यात आला आहे. त्यावेळी ते बोलत होते. यावेळी काँग्रेसचे जिल्हा कार्याध्यक्ष सचिन गुजर, तालुकाध्यक्ष अरुण पाटील नाईक, जिल्हा उपाध्यक्ष ज्ञानेश्वर मुरकुटे, सतीश बोर्डे, माजी नगरसेवक अशोक नाना कानडे, सरपंच अशोक भोसले, अमोल आदिक, अक्षय नाईक, अशोक सहकारी साखर कारखान्याचे माजी चेअरमन आणि ज्येष्ठ संचालक कोंडराम मुंडे, पत्रकार नवनाथ कुताळ, shrirampur पत्रकार संघाचे अध्यक्ष अशोक गाडेकर, प्रकाश कुलते, अनिल पांडे, शिवाजी पवार, महेश माळवे, राजेंद्र बोरसे, रवी भागवत व्यासपीठावर उपस्थित होते. आमदार कानडे म्हणाले की मुलगा आणि मुलगी झाल्यावर आईवडील केवळ त्यांच्यासाठी जगत असतात, त्यामुळे मुलांचीही आईवडिलांप्रती जबाबदारी वाढते. मित्रमैत्रिणी ठीक आहेत, परंतु आईवडील हेच आपले पहिले मित्र आहेत असे समजून मुलांनी आईवडिलांशी संवाद वाढविला पाहिजे. आमच्या कुटुंबात शिक्षणाचे आणि आर्थिक दारिद्र्य असतानाही वडिलांनी इतर ठिकाणी कामावर न पाठवता शिक्षणासाठी बोर्डिंगमध्ये ठेवले. मी मराठी माध्यमातून शिकलो. इंग्लिशमध्ये एम ए करून इंग्रजी विषयाचा प्राध्यापक होऊन आयुष्याची सुरुवात केली, परंतु तेवढ्यावर समाधान न मानता शिक्षण आणि संस्था चालकांची गुलामगिरी नको म्हणून लोकसेवा आयोगाची परीक्षा उत्तीर्ण झालो. माझ्या नेवासे तालुक्यातून मी पहिला क्लास वन अधिकारी झाल्याने माझेही गावोगावी सत्कार झाले. जिल्हा परिषद उपमुख्य कार्यकारी अधिकारी, विविध महामंडळाचा व्यवस्थापकीय संचालक म्हणून आपण काम केले. त्यानंतर या तालुक्याचा आमदार म्हणून तुम्ही लोकांनी मला निवडून दिलंय. आमदारकीच्या कार्यकाळात आपण रस्ते, वीज आणि पाटपाण्याच्या प्रश्नांसह शेतकरी आणि कष्टकऱ्यांचे प्रश्न मार्गी लावण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न केला. तालुक्याचा लोकप्रतिनिधी म्हणून जनतेला मान खाली घालावी लागणार नाही असे काम केले. विद्यार्थ्यांचे भवितव्य घडावे या हेतूने आपण यशोधन कार्यालयात सुमारे अडीच हजार पुस्तकांचे ग्रंथालय उभारले आहे. विविध स्पर्धा परीक्षांसाठी आवश्यक असणारी पुस्तके या ठिकाणी आहेत. विद्यार्थ्यांनी येथे येऊन त्याचा लाभ घ्यावा असे आवाहन करून विद्यार्थ्यांच्या पुढील प्रवेशासाठी आणि शिक्षणासाठी अडचण आल्यास लोकप्रतिनिधी म्हणून आपल्याशी संपर्क साधावा. विद्यार्थ्यांच्या अडचणी सोडवण्यासाठी आपण नेहमी तत्पर राहू अशी ग्वाही आमदार कानडे यांनी यावेळी बोलताना दिली आहे. यावेळी सचिन गुजर, अरुण नाईक, ज्ञानेश्वर मुरकुटे यांनी आपल्या भाषणातून आमदार कानडे यांचा जीवनपट मांडून मतदारसंघात झालेल्या विकास कामांची माहिती दिली.
आमदार कानडे यांच्या बालपणापासून ते आमदारकीपर्यंतचा जीवनपट ऐकून विद्यार्थी आणि पालक भारावून गेले होते. यावेळी गुणवंत विद्यार्थ्यांचा पालकांसह आमदार कानडे लिखित टाचा टिबा, क्रांतीपर्व, आम्ही हिंदुस्थानी ही पुस्तके तसेच सन्मानपत्र, पेन आणि गुलाब पुष्प देऊन यथोचित सन्मान करण्यात आला आहे.
संस्कृती देशपांडेनी तयार राहायचंय. shrirampur. Pranav Vasant Khap junior college. Sarthak आलाय का? साहेब पवार. ऋषिकेश आलाय का?
Thank you म्हणते. खूप खूप धन्यवाद एवढं एवढ्यासाठी. अजून हे माझं नाही, तुमचं पण अं, तुमचं पण अभिनंदन करते मी, कारण तुम्ही पण एवढं नाही का चांगलं यश संपादन केलं. Thank you, thank you.
भट बोलते. सर्वप्रथम सर्वांना नमस्कार. मी एवढं सांगते की मेहनत केली की यशस्वी होतच माणूस. मला सगळे म्हणायचे का बारावी शिकून काय करशील, पण मी जिद्द ठेवली होती की मी काही ना काही करीन, नंबर आणीनच. मेहनत केली आणि मग मी यशस्वी झाले.
यावेळी shrirampur आणि राहुरी तालुक्यातील विद्यार्थी, त्यांचे पालक आणि कुटुंबीय मोठ्या संख्येने उपस्थित होते. अशोक नाना कानडे यांनी उपस्थितांचे आभार मानलेत. न्यूज सुपर वनसाठी दीपक कदम, shrirampur.